मंडळी, सध्या जिकडं बघल तिकडं नुसतं A I, A I आणि A I ची चर्चा सुरू आहे. कारण A I सगळ्यांच्या नोकऱ्या खाणार अशी चिंता नेहमी सामान्यांकडून व्यक्त केली जाते. पण असं असतानाच A I ने काही गोष्टी सोप्या देखील केल्या असल्याचं आपल्याला मान्य करायला पाहिजे. A I म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता. याचा वापर आता फक्त माहिती तंत्रज्ञान क्षेत्रापुरता मर्यादित न राहता आता याचा वापर शेती क्षेत्रामध्ये सुद्धा केला जातोय. एकूणच कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून कमी खर्चात अधिक नफा देणारी शेती शक्य आहे. ही बाब बारामतीतल्या ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टने जगप्रसिद्ध मायक्रोसॉफ्ट कंपनीच्या साहाय्याने सिद्ध करून दाखवली आहे. कृषी क्षेत्रात ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट मार्फत ए आयच्या मदतीनं शेतकऱ्यांना प्रशिक्षित करून कमी खर्चात अधिक उत्पादन देणारी ऊसाची शेती विकसित करण्याचा प्रयोग बारामतीत प्रत्यक्षात करण्यात आला आहे. पण ही गोष्ट खरंच शक्य आहे का? शेतीमध्ये A I आलंय म्हणजे नेमकं A I शेतीमध्ये कशा पद्धतीनं काम करतंय? A I मुळे खरंच शेतकऱ्यांना फायदा होईल का? सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीने केली जाणारी शेती आता कालबाह्य होणार असून कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजेच A I चा वापर करून कमी खर्चात अधिक उत्पादन देणारी ऊस शेती शक्य आहे. हे बारामतीच्या ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टने सध्या सिद्ध केलेलं दिसत आहे. सध्या एक हजार शेतकऱ्यांच्या शेतातील ऊसावर हा प्रयोग करण्यात आला असून त्याचे आश्चर्यकारक परिणाम समोर आले आहेत. राज्यात प्रत्येक ऊस उत्पादकानं या तंत्रज्ञानाचा अवलंब करावा असाच हा प्रयोग असून बारामती येथे आयोजित केलेल्या कृषिक दोन हजार पंचवीस मध्ये देशभरातील शेतकऱ्यांना याचा प्रयोग पाहता आला. मंडळी, पारंपरिक शेती, शेतीतील परिपूर्ण माहितीचा अभाव यामुळे उत्पादन खर्च वाढलाय आणि उत्पादन घटलंय. सध्याच्या घडीचा विचार करायचा झाला तर प्रति एकर ऊसाचं सरासरी उत्पादन पस्तीस ते चाळीस टनांपर्यंत घसरलंय. पर्यायानं ऊस शेती परवडत नाही आणि शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत असताना दिसत आहे. या स्थितीत हे तंत्रज्ञान आता वरदान ठरलंय. पण या गोष्टीतही मतमतांतर आहेत. याबद्दल आपण पुढे सविस्तर चर्चा करूयातच, पण त्याआधी ए आयच्या साहाय्यानं बारामती कृषी प्रदर्शनात ही शेती कशी करण्यात आली हे आपण पाहूयात. तर बघा, मायक्रोसॉफ्ट, ऑक्सफर्ड विद्यापीठ आणि बारामतीचे ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून कमी खर्चात अधिक उत्पादन देणारी ऊस शेती विकसित केली आहे. राज्यातील एक हजार शेतकऱ्यांच्या शेतात ऊस शेतीमध्ये हवामान बदल, इंटरनेट ऑफ थिंग्स म्हणजेच I O T, उपग्रह आधारित भौगोलिक प्रणाली म्हणजेच G I S, machine learning अशा अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर यात केला आहे. मंडळी, आता पारंपरिक शेती करताना पाण्यासंदर्भात अनेक अडचणी येत असतात. पाणी किती प्रमाणात दिलंय याचा अंदाज येत नाही, त्यामुळे पाण्याचा अतिवापर होतो, सोबतच खतांचाही जोरदार मारा होतो. यामुळे उत्पादकता न वाढता जमिनीची सुपीकता देखील कमी होते. हे नियंत्रित करण्यासाठीच कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून ऊस शेतीमध्ये हे तंत्रज्ञान वापर करता येणार आहे. यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्राद्वारे कृषी विज्ञान केंद्रांमध्ये वॉर रूम्स तयार करण्यात आली असून त्याद्वारे सर्व परिक्षेत्रातील प्रयोगाचं संकलन केलं जात आहे.
आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सेन्सर्सद्वारे या ऊस शेतीमध्ये नेमकी किती पाण्याची आवश्यकता आहे, कोणत्या भागामध्ये कोणत्या खतांची कमतरता आहे, त्याचबरोबर कोणत्या ठिकाणी पाणी किती प्रमाणात आवश्यक आहे, यासह हवामानातील बदल, वाऱ्यातील बदल आणि रोग किडीविषयीचं अनुमान याचा अचूक अंदाज केला जातोय. या तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्याचा होणारा अवाजवी खर्च कमी होऊन उत्पादन वाढ तसेच एकूण weather station, satellite support system आणि सेन्सर्सद्वारे त्याचे प्रतिनिधित्व करून त्याचा डेटा घेऊन या प्रयोगामध्ये त्याचा वापर केला जात आहे. त्या डेटामार्फत मिळणाऱ्या माहितीद्वारेच शेतकऱ्यांना सल्ला दिला जातोय. या तंत्रज्ञानाद्वारे पन्नास टक्के फायदा हा शेतकऱ्यांना होतोय अशी माहिती या क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर योगेश पाटके यांनी दिली आहे. म्हणजे पण दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांचं असं देखील म्हणणं आहे की या तंत्रज्ञानासाठी लागणारा खर्च हा मोठ्या प्रमाणात असून त्या तुलनेत जे सुरू आहे ते चांगलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण त्याच वेळी या क्षेत्रातले तज्ज्ञ सांगतात की ही गुंतवणूक तुमच्यासाठी कायमची असेल, यातून मिळणारे मात्र फायदे मोठे आहेत. या तंत्रज्ञानामुळे उत्पादनात चाळीस टक्क्यांपर्यंत वाढ होते, तर उत्पादन खर्चात वीस ते चाळीस टक्क्यांची घट होते. शिवाय तीस टक्के पाण्याची बचत होते आणि रासायनिक खतांच्या वापरात देखील पंचवीस टक्के घट होते, पण त्या तुलनेत अधिक उत्पादन मिळतं. सातत्यानं केलेल्या पीक निरीक्षणांमुळे कीटकनाशकांच्या वापरात पंचवीस टक्के बचत होते. त्याबरोबरच जमीन सुपीकतेमध्ये देखील वाढ होते. एकूणच या तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे आता ऊस शेतीमध्ये आमूलाग्र बदल होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. यामध्ये आता भविष्यामध्ये काही बदल होत आहेत हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. पण तुम्हाला या तंत्रज्ञानाबद्दल नेमकं काय वाटतं, तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari हे युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.